नमस्कार. आता इथे आकाश हा भूमीला स्वतः सर्व सत्य सांगतो आणि भूमी ही ते ऐकून बेशुद्ध पडते. आता भूमी बेशुद्ध पडलेली असते. आकाशला काय करावं ते समजत नाही. तेव्हा धावत धावत आकाश हा खाली येतो आणि पारितोषच्या हातात ते बाळ देतो आणि डॉक्टरांना फोन करतो. पारितोष म्हणतो, काय झालं आकाश? आकाश म्हणतो, मी भूमीला सत्य सांगितलं. आ पारितोष म्हणतो, काय? अरे कशाला सांगितलं सत्य? मला सांगितलं होतंस फोन करून की भूमीच्या समोर तिचं बाळ आहे, जिवंत आहे अशा गोष्टी करा, आणि तू तर आता सत्य सांगून बसलास. आकाश म्हणतो, काय करू पारितोष, ती तुझ्या बाळाला आमचं बाळ मानत होती, मी काय करू? म्हणून आता आकाश डॉक्टरांना फोन करतो. तेवढ्यात तिथे देवी योगेश्वरी आईची जोगतीण येते आणि म्हणते, देवी आईच्या नावानं चांग भलं, आणि ती आत येते. आजी, मनू, आकाश सर्वजण तिचे नमस्कार करतात आणि तिचा आशीर्वाद घेतात. जेव्हा आकाश नमस्कार करतो तेव्हा ती जोगतीनबाई बोलते की हे बघ, जे तुझं आहे ना ते तुझ्याकडे परत येणार, तुझं तुला मिळणारच आहे. ते ऐकून आकाश ऐकतच राहतो आणि पारितोषसुद्धा बघतच राहतो, कारण हीच जोगतीनबाई पारितोषच्या घरी जाऊन बोललेली असते की ज्याचं आहे त्याला मिळणार आहे, हे ज्याचं वाण आहे त्याच्याकडे परत जाणार आहे. आणि आकाशच्या इथे बोलते, तुझं वाण तुझ्या पदरात परत येणार आहे. तेव्हा पारितोषला समजतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तेव्हा पारितोषच्या मनात शंकेची पाल चुकचुकते, हे बाळ तर भूमीचं नसेल ना? आता मात्र पारितोष लगेच उठतो आणि म्हणतो, आकाश हे घे, हे बाळ तसं तरी आम्ही दत्तकच घेतलं आहे ना, हे बाळ आता तू भूमीला नेऊन दे. भूमी ह्याला त्या तिचं बाळ मानते ना, मग हे बाळ तू भूमीला नेऊन दे, आम्ही दुसरं बाळ दत्तक घेऊ. तेव्हा पारितोषची बायको अबोली म्हणते, पारितोष असं काय करतोयस तू, तुला तरी कळतंय ना? तेव्हा पारितोष म्हणतो, हो हो अबोली, मला चांगलं कळतंय. अगं भूमी ही माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि एक मित्र आपल्या मैत्रिणीसाठी काहीच करू शकत नाही. अगं तसं तरी हे बाळ आपलं थोडी स्वतःचं आहे, आपण हे ॲडॉप्टच केलं आहे ना, त्यात काय आपण दुसरं बाळ बाळ ॲडॉप्ट करू, तुला काही पाहिजे ते करू, मुलगा किंवा मुलगी. तेव्हा अबोली म्हणते, नाही, पण मला हेच बाळ हवं आहे. तेव्हा पारितोष म्हणतो, अबोली हट्ट करू नकोस, अगं भूमीची परिस्थिती बघ, तिची काय अवस्था झाली आहे ती बघ, अगं ती या बाळाला तिचं बाळ मानते, मग तिला हेच बाळ देऊन टाकूया. आता मात्र अबोलीला धक्का बसतो. आकाशला बरं वाटत असतं, कारण हे जर बाळ दिलं तर भूमी बरी होईल, भूमी शुद्धीवर येईल. तेव्हा आकाश म्हणतो, पारितोष खरंच खरंच तुझे खूप उपकार झाले, तू या बाळाला माझ्या भूमीच्या पदरात टाकलंस. अरे तू पदरात टाकलंस आणि इकडे पदरात टाकलंस आणि तिकडे भूमीला जाग आली. अरे खरंच भूमी बेश बेशुद्ध पडली होती, ती शुद्धीवर आली, फक्त आणि फक्त तुझ्यामुळे झालं पारितोष. पारितोष तुझे हे उपकार मी कधीच विसरू शकत नाही, मी तुझा नेहमीच ऋणी राहीन. तेव्हा पारितोष म्हणतो, अरे आकाश, एवढे मोठे मोठे शब्द बोलून तू मला लाजवू नकोस. अबोलीला राग आलेला असतो. तेव्हा आकाश म्हणतो, अबोली वहिनीला राग आला आहे.
तेव्हा पारितोष म्हणतो, मी तिला समजावेन, तू काळजी करू नकोस, आता भूमीची काळजी घे, असं म्हणून पारितोष आणि अबोली तिथून निघून जातात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.